नमस्कार. कृषीदर्शन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं स्वागत. शेती, कृषी या अनेक विषयांच्या संदर्भात विविध बाबींचा परामर्श आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून घेत असतो. तसं म्हटलं तर देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये अनेक घटकांचा सहभाग असतो, परंतु सगळ्यात जास्त सहभाग हा शेती आणि कृषी विषयाचा असतो. आपण पाहतो की अन्नधान्य आणि फळे यांचा याच्यामधला खूप मोठा एक वाटा आहे. देशांतर्गत व्यापार ज्या पद्धतीने महत्त्वाचा असतो त्यासोबत निर्यातीच्या माध्यमातून देखील खूप मोठं एक अर्थचक्र याच्यामध्ये फिरत असतं. फळांच्या बाबतीत बोलत असताना केळी हे फळ असं आहे की जगामध्ये सगळ्या ठिकाणी ते खाल्लं जातं. आजचा आपला विषय आहे महाराष्ट्रातून केळीची निर्यात आणि यामधील संधी. आपल्या या कार्यक्रमामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी आले आहेत माननीय सतिश वराडे सर. सतिश वराडे सर हे महाराष्ट्र कृषी पणन मंडळामध्ये व्यवस्थापक निर्यात या पदावर कार्यरत आहेत. वीस वर्षांहून अधिक वर्ष हे या क्षेत्रात काम करत आहेत. जगातील विविध देशांशी जे निर्यात आपली चालू असते त्या संदर्भात प्रोटोकॉल निर्माण करणं, ते विकसित करणं आणि हा व्यापार वृद्धिंगत होणं यासाठी सरांचा खूप मोठा वाटा आहे. या संदर्भात कृषी विषयातील काही प्रशिक्षणामध्ये देखील त्यांचा सहभाग असतो आणि एकूणच निर्यात या विषयामध्ये, कृषी निर्यात या विषयामध्ये सरांचं जे योगदान आहे, त्याच्यामधली सगळी उद्योजकता आहे, त्यामध्ये सुद्धा त्यांचा खूप मोठा रोल आहे. त्या विषयावर ते लेखन देखील करतात. माननीय सतिश वराडे सरांचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत. नमस्कार सर.
धन्यवाद.
सर, आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये अन्नधान्य आणि फळं यांच्या एकूण उत्पादनाच्या बाबतीमध्ये आणि निर्यातीच्या बाबतीमध्ये सध्याची परिस्थिती काय आहे?
देशामध्ये सुमारे एकाहत्तर लाख हेक्टर एवढ्या जा जमिनीवरती फळबाग लागवड असून यामध्ये महाराष्ट्राचा वाटा जर बघितला तर जवळपास एक आठ लाख मेट्रिक हेक्टर एवढ्या जागेवरती जमिनीवरती हे फळबाग लागवड महाराष्ट्रामध्ये आहे. यामधून देशामध्ये फळांचं जे उत्पादन आहे जवळपास अकराशे सत्तावीस लाख मेट्रिक टन एवढं आपण घेत असतो आणि महाराष्ट्रामध्ये त्याच्या बारा तेरा टक्के म्हणजे जवळपास एकशे पंचावन्न लाख मेट्रिक टन एवढं फळांचं उत्पादन देखील आपण आपल्या राज्यामध्ये करतो आहे. भाजीपाल्याबद्दल जर बोलायचं झालं तर भाजीपाल्यामध्ये आपला जे क्षेत्र आहे हे क्षेत्र जवळपास एकशे अकरा लाख हेक्टर एवढं आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्राचं हे क्षेत्र जर बघितलं तर नऊ लाख हेक्टर एवढं आहे. यामध्ये भाजीपाल्याचं उत्पादन, भाजीपाल्याच्या उत्पादनामध्ये देशामध्ये जवळपास दोन लाख सत्तावन्न हजार एवढं लाख हेक्टर मेट्रिक टन एवढं उत्पादन केलं घेतलं जातं. आणि त्यापैकी महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये आपण एक एकशे बावीस लाख मेट्रिक टन एवढं आपण भाजीपाल्याचं उत्पादन घेतो. अशा पद्धतीने एक मोठा आवाक आपल्या राज्याचा फळं आणि भाजीपाल्याच्या उत्पादनात आहे. आपण निर्यातीबद्दल सुद्धा विचारलं तर निर्यातीबद्दल संक्षिप्त जर सांगायचं झालं तर आपण एक नव्वद ते पंच्याण्णव देशांमध्ये आपल्या कृषी मालाची किंवा फळं भाजीपाल्याची निर्यात आपण करतोय. यामध्ये आपण तेवीस चोवीसची आकडेवारी जर बघितली तर आपण अठ्ठेचाळीस एकोणपन्नास ल अमेरिकन बिलियन डॉलर एवढ्या रकमेच्या कृषी मालाची आपण निर्यात केली आहे. यापैकी जे पहिले पंधरा सोळा देश आहेत यामध्ये आपण साठ ते सत्तर टक्क्यापर्यंतचा कृषीमाल आपण या देशांमध्ये निर्यात करतो.
मग याच्यामध्ये कोणती फळं आणि भाजीपाला यांचं निर्यातीमध्ये प्रामुख्याने योगदान आहे?
देशामधूनच आणि राज्यामधून जर खरं बघायचं म्हटलं तर या फळांच्या निर्यातीमध्ये सर्वात जास्त केळी आहे, त्यानंतर द्राक्ष, डाळिंब आहे, पपई आहे, आंबा आहे, त्यानंतर संत्रा आहे. या फळांचे निर्यात आपल्या देशातून आपण करतो आहे. पण त्यासोबतच गेल्या काही वर्षामध्ये आपल्या काही फळांच्या निर्यातीला नुकतीच सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही, ज्यामध्ये सीताफळ आहे, चिकू आहे, पेरू आहे, स्ट्रॉबेरी आहे, अंजीर आहे, या फळांचा निर्यात केली जाते. आणि भाजीपाल्यामध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त निर्यात सर्वश्रुत आहे की आपण कांद्याची निर्यात सर्वात जास्त आपल्या देशातून किंवा राज्यातून होते. त्यानंतर मग यामध्ये हिरवी मिरची आहे, भेंडी आहे, पडवळ आहे, त्यानंतर शेवगा, वा वांगी, अशा पद्धतीने विविध बटाटासुद्धा महाराष्ट्रातून फार कमी आहे, परंतु तरीसुद्धा बटाट्याची निर्यातसुद्धा आपण करतो आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व या फळं भाजीपाल्याची निर्यात आपण करतो आहे. त्यातला सर्वात जास्त सहभाग जर बघितला तर हा केळीचा आहे.
महाराष्ट्राच्या केळीच्या उत्पादनाबद्दल आणि निर्यातीबद्दल काय म्हणू शकता?
हां, केळीच्या बाबतीत जर आपण म्हटलं तर जगात सर्वात जास्त खाल्लं जाणारं फळ आहे. जगामध्ये एकशे तेवीस देशांमध्ये केळीचं उत्पादन घेतलं जाते. आपण जर आपल्या भारताचा विचार जर केला तर पूर्ण जगामध्ये सुद्धा भारताचा केळीमध्ये पहिला क्रमांक आहे. जगाच्या एकूण केळीच्या उत्पादनाच्या सव्वीस टक्के म्हणजे तीनशे अठ्ठ्याहत्तर लाख मेट्रिक टन एवढं केळीचं उत्पादन आपण आपल्या देशामध्ये घेतो आहे. आणि त्यातही आणखी दुसरं सांगावं असं वाटेल की महाराष्ट्राचा सुद्धा देशामध्ये केळी उत्पादनात पहिला क्रमांक आहे. देशाच्या उत्पादनापैकी आपण पासष्ट लाख मेट्रिक टन एवढं केळीचं उत्पादन आपण आपल्या देशामध्ये घेतो आहे. आपल्या महाराष्ट्रात जर केळीचं उत्पादन बघितलं तर आपण जळगाव जिल्हा आहे, त्यानंतर सोलापूर आहे, हिंग त्यानंतर नांदेड जिल्हा आहे, नंतर अकोला, नंतर नंदुरबार, पुणे जिल्हा, हिंगोली, वर्धा, बुलढाणा, म्हणजे बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपण केळीचं उत्पादन आपण आपल्या राज्यातून घेतो आहे.
पण मग कोणत्या कोणत्या देशांमध्ये आपली केळी जातात?
केळीच्या निर्यातीबाबतीत सांगायचं झालं तर आपण मी म्हटलं की आपली कृषी मालाची निर्यात नव्वद पंच्याण्णव देशांमध्ये आहे. तर त्यापैकी जे पहिले पंधरा सोळा देश आहेत त्या देशांमध्ये बहुतांश देश हे मध्य पूर्व आशियाई देश आहेत, ज्यामध्ये इराक आहे, एकोणतीस टक्के देशाच्या केळीच्या निर्यातीतला एकोणतीस टक्के वाटा हा इराकचा आहे, इराण एकवीस टक्के आहे, त्यानंतर संयुक्त अरब अमिराती आहे, उझबेकिस्तान आहे, मध्य आशियामधील उझबेकिस्तान या देशामध्ये सुद्धा आपली केळीची निर्यात मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्यानंतर सौदी अरेबियामध्ये आहे, Oman, Qatar, Bahrain, Kuwait, Nepal या देशांमध्ये आपल्या केळीची निर्यात होत असते. या केळीच्या निर्यातीमध्ये आणखी एक वैशिष्ट्य मला सांगावंसं असं वाटतं की देशाच्या टोटल जी काही आपली केळीची निर्यात आहे ही जर आपण बघितली तर गेल्या काही वर्षामध्ये केळीची निर्यात खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दोन हजार तेरामध्ये आपल्या केळीची निर्यात जी होती ही जवळपास एक चौतीस हजार मेट्रिक टन होती आणि दोन हजार तेवीस चोवीसची जी आकडेवारी आहे त्यानुसार बघितलं तर पाच लाख शहाण्णव हजार मेट्रिक टन केळीची निर्यात केली आहे. म्हणजे दहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या केळीच्या निर्यातीमध्ये सतरा पटीनं वाढ झाली आहे. एवढी कोणत्याही कृषी मालाच्या निर्यातीत एवढी मोठी वाढ झाली नाही तेवढी या केळीमध्ये झालेली आहे.
पण आता आपण जेव्हा निर्यात करतो, कोणती गोष्ट निर्यात करतो तेव्हा त्याचे काहीतरी स्टँडर्ड्स असतात, काही मानकं असतात.
हो हो
तर केळीच्या बाबतीमध्ये अशी कोणती मानकं आहेत की जी आपण फॉलो करतो आणि त्यासाठी खास करून प्रयत्न केले जातात?
कुठल्याही आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या त्यांच्या स्वतःच्या काही मागण्या असतात, त्या मागण्यानुसारच आपण गेलं पाहिजे. कारण जे आपण म्हणतोय नेहमी की बाबा मी पिकवतो ते मला विक्री करायचं आहे, निर्यात करायची आहे, पण तसं नसून यामध्ये आपल्याला बाजारपेठेच्या मागणीनुसार उत्पादन करायचं आहे. त्यामुळे आपण जे केळीचं आहे तर केळीची आपल्या देशातून किंवा राज्यातूनच मुळात एक ग्रँड नाईन नावाची जे काही वाण आहे केळीचं तर त्याची निर्यात मोठ्या प्रमाणात होते. निर्यात करताना मानकांमध्ये केळीची जे लांबी आहे, प्रत्येक केळीची लांबी ही जवळपास सात ते नऊ इंच एवढी असली पाहिजे. त्यानंतर केळी बाजार बागेत असताना केळीचा घड छोटा असताना त्या केळीला आपण स्कर्टिंग बॅग लावली पाहिजे, जेणेकरून त्या केळीवरती छोटी केळी असताना सुद्धा त्या केळीवरती कीटक बसू नाही आणि जेणेकरून त्याची गुणवत्ता टिकून राहावी. त्याचप्रमाणे गुणवत्ता टिकवण्यासाठी आपण त्याला बडिंग इंजेक्शन दिले पाहिजे, प्रॉपर साईज त्याची येऊ शकेल आणि त्याची गुणवत्ता टिकून राहील. त्यानंतर या केळीचं आपण जेव्हा आपण हार्वेस्टिंग करतो, कापणी करतो, तेव्हा ती कापणीसुद्धा व्यवस्थित म्हणजे सूर्य सूर्याची उष्णता जाणवण्याच्या अगोदर सकाळी सकाळच्या प्रहरी त्याची केली पाहिजे.
व्यवस्थितपणे केली पाहिजे.
वातानुकूलित वातानुकूलित वाहनातून आपण त्याचं तेरा साडेतेरा डिग्री टेम्परेचरमध्ये आपण त्याचं वाहतूक केली पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे केळीचं जे पॅकिंग आहे हे पूर्वी आपण शेतामध्ये बागेमध्ये करायचो, आता तसं न करता आपण हे अपेडाप्रमाणे जे काही पॅक हाऊसेस आहेत अशा पॅक हाऊसेसमध्ये जर केलं तर आपण नक्की त्याची गुणवत्तासुद्धा टिकवून ठेवू शकतो.
बरं.
नंतर केळीच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण त्याचं हार्वेस्टिंग करून आपण जेव्हा त्या पॅक हाऊसला आणतो तेव्हा केळीचं एक बुरशीनाशकाच्या द्रावणामध्ये त्याला त्याचं प्रॉपर धुण्याचं काम केलं जाते. नंतर केळी सुकवल्या जाते आणि केळी सुकवल्यानंतर मग आपण केळीचं जे पॅकिंग करतो हे पॅकिंग आपण आंतरराष्ट्रीय स्टँडर्ड त्याच्यामध्ये सात किलो किंवा तेरा किलो किंवा अठरा किलोचे जे बॉक्सेस असतात, म्हणजे कोरुगेटेड फायबर बॉक्स आम्ही त्याला पुठ्ठ्याचे बॉक्सेस ज्याला आपण म्हणतो त्यामध्ये आपण करतो. आणि त्यानंतर जवळपास एक वीस ते बावीस मेट्रिक टन असा माल हा चाळीस फुटी कंटेनरमध्ये आपला हा निर्यात केला जातो. अगदी बरोबर.
आपण भारताच्या निर्यातीचा विचार केला, भारतातून केळीची निर्यात, महाराष्ट्रातून जी केळीची निर्यात होते त्याबद्दलचे काय साधारणतः चित्र आहे?
तेवीस चोवीसमध्ये पाच लाख शहाण्णव हजार मेट्रिक टन एवढी होती, त्यापैकी चार लाख एकोणनव्वद एकोणनव्वद लाख मेट्रिक टन म्हणजे जवळपास ब्याऐंशी ते पंच्याऐंशी टक्के केळीची निर्यात ही एकट्या आपल्या महाराष्ट्रातून आपण केलेली आहे. यातून देशाला चोवीसशे कोटीचं परकीय चलन मिळालं, राज्याला दोन हजार कोटीचं परकीय चलन मिळालं आहे. तर अशा पद्धतीनं नक्कीच केळी निर्यातीमध्ये महाराष्ट्र हा सतत अग्रेसर राहिला आहे आणि राहणार आहे.
आता महाराष्ट्र कृषी पणन मंडळ ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये केळीच्या निर्यातीच्या बाबतीमध्ये काय काय गोष्टींचं ते प्लॅनिंग करतं आणि एक्झिक्युशन्स करत असतं?
तसं कृषी पणन मंडळच ओव्हरऑल सर्व कृषी मालाच्या निर्यातीच्या निर्यात वृद्धीकरता आपण काम करतोय. त्यातल्या त्यात जास्तीत जास्त आपण फलोत्पादन जे पिकं आहेत त्यासाठी काम करतो. आणि त्यातही जर आपण बघितलं तर कुठलीही कृषी मालाची निर्यात म्हटली की त्यामध्ये पायाभूत सुविधांचं अतिशय महत्त्व आहे.
येस.
त्या देशांच्या मानकांनुसार जर माल पाठवायचा असेल त्याची गुणवत्ता आहे, त्याच्यामध्ये असलेले रसायनांच्या उर्वरित अंशाचं तपासणी आहे, ह्या सर्व गोष्टी जर बघायच्या म्हटल्या तर आपल्याला याच्यामध्ये त्या पॅक हाऊसेसचं खूप महत्त्व आहे. तर अशा पद्धतीच्या काही निर्यात सुविधा केंद्र, पंचेचाळीस निर्यात सुविधा केंद्र हे महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाने देशात सर्वप्रथमच आपल्या महाराष्ट्र राज्यात उभी केलेली आहे. आणि या सुविधांमध्ये प्रिकूलिंग आहे, कोल्ड स्टोरेज आहे, रायपनिंग चेंबर्स आहेत, पॅक हाऊसेस आहेत, याच्यामध्ये काही विशेष प्रक्रिया केंद्र आहेत, अशा काही सुविधा केंद्र याच्यामध्ये आहेत. आणि त्यात या पायाभूत सुविधांच्या सोबत सोबत पणन मंडळामार्फत आपण एक हॉर्टिकल्चर एक्सपोर्ट ट्रेनिंग कोर्ससुद्धा आपण आयोजित करतो, ज्यामध्ये नवीन उद्योजक, निर्यातीतले नवीन उद्योजक आपण तयार करण्याचं काम यामध्ये करतो आहे.
तयार व्हावेत.
त्यानंतर नवनवीन देश खुले करण्यासंदर्भात जे काही प्रोटोकॉल विकसनाचं काम असेल ते आपण करतो आहे. नंतर अतिदूरचे जे काही देश आहेत, आता सध्या मी सांगितलं केळीची निर्यात ही आपली एक ठराविक बघितलं तर आपण मध्यपूर्व आशिया देशांपर्यंत पोहोचतो आहे, पण आपल्याला आणखी लांब जायचं आहे, आपल्याला युरोपपर्यंत जायचं आहे, आपल्याला रशियापर्यंत जायचं आहे, तर तिथे जर आपल्याला जायचं असेल तर अतिदूरच्या देशांनासुद्धा जाण्यासाठीचे काही प्रोटोकॉल विकसनाचं काम हे आपण पणन मंडळ याच्यामध्ये करते.
तुमचा वैयक्तिक देखील याच्यामधला सहभाग असणार आहे.
हो,
आपण या निमित्ताने कोणत्या कोणत्या देशांमध्ये काय काय परिस्थिती पाहिली या ह्याबद्दल काय सांगता येईल?
केळीच्या बाबतीतला माझा एक अतिशय जवळचा चांगला अनुभव असा आहे की दोन हजार एकवीसमध्ये उझबेकिस्तान या देशामध्ये भारतीय केळी खुली झाली आणि त्यावेळी आपली केळीची निर्यात नुकतीच सुरुवात झाली होती, परंतु नंतर केळीची निर्यात थोडीशी वाढली, अकरा हजार मेट्रिक टन झाली.
हं, हं. हं, हं, हं.
परंतु आमच्या लक्षात आलं की ती निर्यात तितकी वाढत नाही आहे. मग त्या अनुषंगाने आपण उझबेकिस्तानचं जे भारतीय दूतावास आहे यांच्या सहकार्याने आपण त्या ठिकाणी आंबा आणि केळीचा प्रमोशन कार्यक्रम तिथे घेतला आणि त्या प्रमोशन कार्यक्रमामध्ये आपण तिथे काही ठिकाणी आपण चेंबर ऑफ कॉमर्ससोबत चर्चा केली.
हं. हां.
त्यानंतर तिथल्या भारतीय दूतावासांनी काही व्यापाऱ्यांसोबत, काही आयातदारांसोबत भेटीगाठी करून आणल्या.
नंतर जर आपण चित्र बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की आत्ता आपण गेल्या वर्षी आपण अठ्ठावन्न हजार मेट्रिक टन एवढी केळी आपण उझबेकिस्तानमध्ये निर्यात केली आहे. म्हणजे तीन वर्षामध्ये अकरा हजार ते सव्वीस हजार, सव्वीस हजार अठ्ठावन्न हजार मेट्रिक टन. तर अशा पद्धतीनं एक मोठ्या प्रमाणात आपल्या स्वतःच्या इंटरव्हेन्शनने खूप मोठं मार्केट आपल्याला त्या ठिकाणी उपलब्ध झालं आहे. तर असा माझा एक चांगला अनुभव या केळीच्या बाबतीतला आहे.
वा. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ जे काम करतं, उपक्रम राबवतं, याच्यामध्ये तुम्ही उल्लेख केला पायाभूत सुविधांचा आणि त्याची एक अरेंजमेंट करण्याचा.
हो हो
महाराष्ट्रामध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी अशा पद्धतीच्या आणि कशा स्वरूपाच्या पायाभूत रचना आहेत?
हो मी सांगितलं आपल्याला आमच्या पंचेचाळीस निर्यात सुविधा केंद्र आहे, पण त्यातही केळीसाठी जे विशिष्ट काही सुविधा आहेत तर ह्या सुविधांमध्ये मला विशेष उल्लेख करावा असं वाटेल की जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर आहे, पाडळसा आहे, तिथे आपली निर्यात सुविधा केंद्र आहे.
हम्म.
त्यानंतर आपली बसमतनगरमध्ये निर्यात सुविधा केंद्र आहे, नांदेड जिल्ह्यामध्ये अर्धापूरला आहे, नंतर पुणे जिल्ह्यामध्ये इंदापूरला आमचे दोन सुविधा केंद्र केळीसाठी आहेत. नंतर बारामतीमध्ये सुद्धा एक मोठं महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क प्रकल्प जो आपला मॅग्नेट प्रकल्प आहे त्याच्या अंतर्गत आपण बारामतीमध्ये सुद्धा केळीसाठीचं एक मोठं पॅकहाऊस नुकतंच आपण उभं केलं आहे. तर अशा पद्धतीनं आपण विविध ठिकाणी आपण केळीच्या निर्यातीच्या अनुषंगाने निर्यात सुविधा केंद्राची उभारणी केली आहे.
नव उद्योजक किंवा जे उद्योजक ह्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतात तर याचं प्रशिक्षण याचा उल्लेख तुम्ही केला, तर नेमकं कशा पद्धतीने यांना प्रशिक्षित केलं जातं?
हो हो शेतकरी किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या यांचा कृषी मालाच्या निर्यातीतला प्रत्यक्ष सहभाग वाढावा या उद्देशाने आपण महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळामार्फत एक हॉर्टिकल्चर एक्सपोर्ट ट्रेनिंग कोर्स हा अभ्यासक्रम आपण चालवतो आहे.
हम्म. हम्म.
हा प्रत्येक महिन्यामध्ये कोर्स असतो. हा पाच दिवसाचा निवासी कोर्स आहे आणि या कोर्समध्ये आपण कृषी मालाच्या निर्यातीची सद्यस्थिती काय आहे, याच्यात संधी कुठे कुठे आहेत, याच्यामध्ये कोणकोणत्या रिस्क आहेत, त्या रिस्क कशा पद्धतीत आपण ओव्हरकम करायच्या आहेत, नंतर याच्यामध्ये बँकेचा सहभाग कसा असतो, त्यानंतर डॉक्युमेंटेशनचा पार्ट कसा असतो, नंतर या कोर्समधनं झालेले प्रत्यक्ष जे काही निर्यातदार ज्यांनी काम काम करतायत अशा निर्यातदारांचं सुद्धा सेशन आपण याच्यामध्ये करतो. नंतर आपण त्याला त्या लोकांना आपण ज्याचं जिथे पॅकिंग चालतं तिथे सुद्धा पॅक हाऊसला आपण प्रत्यक्ष व्हिजिट आपण त्यांना प्रात्यक्षिकातून आपण ट्रेनिंग त्यांना देतो. तशा पद्धतीनं आपण हा कोर्स चालवतो. आतापर्यंत आपण चौऱ्याण्णव बॅचेस पूर्ण केल्या आणि त्यातनं तेवीसशे लोकांना प्रशिक्षण दिलं आहे.
अच्छा.
तीनशेपेक्षा जास्त लोकांनी या प्रशिक्षणाचा फायदा घेऊन कृषी मालाच्या निर्यातीच्या मूल्यसाखळीत ते काम करतायत.
हे जेव्हा अनेक देशांमध्ये आपण पाठवतोय तेव्हा जे आता तुम्ही उल्लेख केला की आपल्याला युरोपमध्ये जायचं आहे, तर अजून कोणत्या कोणत्या भागांमध्ये जाण्यासाठी आपले प्रयत्न चालू आहेत आणि कोणते देश आपल्याला टॅप करायचे आहेत?
आता सध्या परिस्थितीत तर आपण मी सांगितलं आपल्याला की मध्य पूर्व आशिया देशामध्ये जातोय. सेंट्रल एशिया जो भाग आहे, जसं मी उझबेकिस्तान सांगितलं तुम्हाला, त्याच्याच बाजूला किर्गिस्तान आहे, कझाकिस्तान आहेत, हे सुद्धा देश आपल्यासाठी एक मोठी बाजारपेठ आपल्यासाठी आहे. आणि नंतर नक्कीच आमचे प्रयत्न हे युरोपपर्यंत पोहोचण्याचे आहे. युरोपला सद्य परिस्थितीमध्ये केळीचं कदाचित अर्थव्यवस्था बसणार नाही, परंतु आपण जर समुद्रमार्गे ह्या पद्धतीत जर आपण तिथे पोहोचू शकलो तर नक्की युरोपचं मार्केट देखील किमान ज्या देशांमध्ये भारतीय मोठ्या प्रमाणात आहेत ते नक्कीच आपल्या केळीला मागणी तिथे राहणार आहे.
हो हो.
त्यामुळे आपण युरोपपर्यंत सुद्धा आपण तिथे पोहोचायला हरकत नाही.
मॅग्नेट प्रकल्प काय? कारण आम्ही वर्तमानपत्रात देखील वाचलं की मॅग्नेट प्रकल्प केळी निर्यातीच्या संदर्भात एकूण त्याची मागची भूमिका काय?
आपण राज्यामध्ये जे काही आपण फळपिकं आहेत यामध्ये प्रमुख पंधरा जे फलोत्पादनातले जी पिकं आहेत, प्रमुख पिकं, तर त्यांची मूल्य साखळीमध्ये एक व्यावसायिकदृष्ट्या विकसित करण्याच्या अनुषंगानं आपण तिनं महाराष्ट्र शासनामार्फत एक आशियाई विकास बँकेच्या अर्थसहाय्यानं महाराष्ट्रामध्ये आपण महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क असा मॅग्नेट प्रकल्प आपण राज्यामध्ये राबवतो आहे. एक जवळपास एक हजार कोटी रुपयाचं टोटल अर्थ त्याच्यामध्ये त्या प्रोजेक्टचा आउटले आहे. आणि या प्रकल्पामध्ये आपण शेतकरी उत्पादक कंपन्यांची क्षमतावृद्धी असेल, त्यांना विविध प्रकारचं प्रशिक्षण असेल किंवा त्यांना क्षमतावृद्धी करायची म्हटल्यानंतर त्यांना काही पायाभूत सुविधा उभ्या करायच्या आहेत तर त्यासाठी लागणारं जे अर्थसहाय्य आहे ते अर्थसहाय्यसुद्धा आपण या प्रकल्पातून देतो आहे. यात फक्त शेतकरी उत्पादक कंपन्याच नाही तर हा असा कदाचित एकमेव प्रोजेक्ट असावा की याच्यामध्ये आपण व्हॅल्यू चेन ऑपरेटर्स जे आहेत, खाजगी गुंतवणूकदार जे या क्षेत्रात काम करत आहेत त्या लोकांना देखील आपण याच्यामध्ये अर्थसहाय्य देतो आहे. त्यानंतर या प्रकल्पातून आपण काही बाजार विकास करता येईल का, मार्केट लिंकेजेस विकसित करता येईल का, काही नवनवीन तंत्रज्ञान आपल्याला उप उपलब्ध करून देता येईल का, तर अशा पद्धतीने या सर्व गोष्टीचा उपयोग आपण शेतकऱ्यांना या मॅग्नेट प्रकल्पातून करून देतो आहे. तसंच या मॅग्नेट प्रकल्पातून आपण केळी निर्यातीच्या अनुषंगाने जर बोलणार असू तर त्यामध्ये त्यांचा जो आपला प्रकल्पाचा जो एक घटक एक आहे बाजार विकास व प्रोत्साहन, या अंतर्गत आपण त्यामध्ये एक सब उपघटक आहे ज्या उपघटकामध्ये अतिदूरवरच्या देशांसाठीचा प्रोटोकॉल विकसित करणे याचं काम आपण त्याच्या माध्यमातून करण्याचं आपलं नियोजन होतं. आणि त्यामध्ये आपण त्या प्रकल्पामध्ये काम करणारी एक संस्था आहे के पी एम जी म्हणून, त्या संस्थेच्या सहकार्याने आपण एक नेदरलँडमधली वँगिंगन युनिव्हर्सिटी म्हणून आहे तर त्यांच्या तज्ज्ञांचं ज्यांचं फलोत्पादनामधल्या हॉर्टिकल्चरमधल्या पोस्ट हार्वेस्टचं काम आहे अशा तज्ज्ञांच्या मदतीने आपण दोन हजार तेवीसमध्ये आपण हिरवी मिरची, डाळिंब आणि केळी यासाठीचा अतिदूरवर्ष देशासाठीचा प्रोटोकॉल विकसित करण्याचं काम आपण त्यातून केलं आहे.
ओके.
आणि त्या काम त्या प्रोटोकॉलच्या अनुषंगानं आपण याच प्रकार प्रकल्पामधील एक लाभार्थी किरण डोके म्हणून त्यांचं के डी एक्सपोर्ट म्हणून कंपनी आहे आणि ते करमाळा तालुक्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये आहेत, तर त्यांच्या सहकार्याने आपण केळीच्या बागांची अंतिम त्याच्यामध्ये निवड केली. त्यामध्ये त्या प्रोटोकॉलमध्ये दिल्याप्रमाणे त्या केळीचा आपण अकरा ते बारा आठवड्याचा आपण त्यातला त्याचा कालावधीची मॅच्युरिटीची जी केळी आहे त्या केळीचा आपण प्रॉपर त्याचं टेस्टिंग करून नंतर आपण त्याचं हार्वेस्टिंग केलं आहे आणि नंतर ती केळी आपण पॅकहाऊसमध्ये आणून पॅक केली आणि नुकतंच आपण ही केळी रशियासारखी मोठी बाजारपेठ आपल्याला मिळावी म्हणून ते चाचणी कन्साइनमेंट करण्याचं आमचं नियोजन होतं आणि ते आपण या मॅग्नेट प्रकल्पाच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळाच्या अनुभवातून आपण हे एक प्रोटोकॉल विकसित केल्यानंतर रशिया येथे जे एन पी टी या बंदरावरून आपण पाठवली आहे.
करत आलो.
इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू वापरतो आणि काही देशांचा त्याच्यामध्ये वरचष्मा असतो, तेव्हा एक प्रकारे त्यांची प्रसिद्धी होत असते आणि युजर म्हणून आपण सुद्धा तो उल्लेख करत असतो.
हां, हो हो.
तसं महाराष्ट्रातील किंवा देशातील केळी इतर देशांमध्ये जातील आणि जात आहेत त्या, तर तशा पद्धतीचं काही आपण डॉक्युमेंटेशन केलं आहे का?
मी पुन्हा उझबेकिस्तानचं उदाहरण तुम्हाला सांगेल की स्वतः जेव्हा आम्ही तिथे केळीचा प्रमोशन कार्यक्रम घेतला तेव्हा स स्वतः तिथले जे आपले भारतीय दूत होते, म्हणजे ज्यांना आपण ॲम्बॅसिडर म्हणतो, तर ॲम्बॅसिडरने स्वतः तिथे केळीचं टेस्टिंग केलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांनी स्वतःहून लोकांना, तिथे आलेल्या लोकांना केळीचं टेस्टिंगसाठी प्लेट्स त्यांनी हातातून दिल्या.
हम्म.
तशा पद्धतीचे बरेच फोटोग्राफ्स आणि डॉक्युमेंटेशन आम्ही केलेलं आहे.
आपण मॅग्नेट प्रकल्पाचा उल्लेख केला.
हो,
सर्वसामान्यपणे शेतकऱ्यांना जर या संदर्भात काही संपर्क करायचा असेल, काही अधिक माहिती घ्यायची असेल, तर मग कुणाशी शेतकऱ्यांनी संपर्क साधावा?
हां, हो. ह्या मॅग्नेट प्रकल्पाबाबतीत मॅग्नेट प्रकल्पाचं एक स्वतंत्र कार्यालय आपल्या पुण्यामध्ये सेवन लव चौक जो आहे शंकरशेठ रोडवरती, तिथे त्यांचं स्वतंत्र आपलं कार्यालय आहे.
हम्म.
तर त्या कार्यालयामध्ये तिथे अतिरिक्त प्रकल्प संचालक म्हणून जे आहेत तर त्यांच्या त्यांच्याशी जरी संपर्क केला तर सुद्धा या प्रकल्पाबद्दलची विस्तृत माहिती हे आपल्याला उपलब्ध होऊ शकणार आहे.
हम्म. हम्म. ओके. आता जसं आपण काही विद्यापीठांमध्ये सोबत काम करतोय, त्यातलं रिसर्च आणि म्हणजे दोन प्रकारचे रिसर्च असतील की एक उत्पादनासंदर्भात असेल, दुसरा जो असेल तो मग व्यापारासंदर्भातलं काही अधिक काम असेल.
व्यापार, हो हो
तर परदेशातली मंडळी भारतीय शेतांमध्ये येऊन काही पाहणी करतायत किंवा अशा पद्धतीने आदानप्रदान चालू आहे, असे काही योजना चालू असतात का?
असतात ना. यामध्ये आपला जो आपण जेव्हा म्हणतो की आम्ही कृषी मालाच्या निर्याची निर्यात वृद्धी करतोय, तर या निर्यात वृद्धीमध्येच आपल्याला एक एक भाग असाही आहे की आपल्याला परदेशामध्ये जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान आपल्या देशात आपल्याला कसं आणता येईल.
हम्म.
त्यामुळे परदेशामध्ये असलेले जे काही यातले तज्ज्ञ आहेत या तज्ज्ञांना आपण शासनाच्या खर्चाने देखील आपण आपल्या देशामध्ये आणून आपल्या बागांना व्हिजिट करून आपल्या शेतकऱ्यांना त्यांच्यासोबत संवाद करून आपण ते जे तंत्रज्ञान आहे ते तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण याच्यामध्ये करत असतो.
हम्म.
यामध्ये आपण आंब्याच्या बाबतीमध्ये काम केलं, आपण डाळिंबाच्या बाबतीत काम केलं, हिरवी मिरचीसाठी काम केलं आणि केळीसाठी सुद्धा करतो आहे. अशा पद्धतीने विविध फळपिकांच्या निर्यातीसाठी आवश्यक असलेलं परदेशातलं तंत्रज्ञान आपण नक्की आपल्या देशामध्ये आणतो आहे. यामध्ये इक्वेडर, होंडुरस यासारखे हे देश केळीमध्ये मोठ्या प्रमाणात काम करतात, तर त्यांचे देखील तज्ज्ञ त्या त्यावेळी आपण आपल्या देशामध्ये आणून त्या पद्धतीनं आपण तंत्रज्ञान त्यांचा आत्मसात केला आहे.
आता आपण हे पाहत असताना काही आव्हानांचा देखील विचार करू की कोणते चॅलेंजेस आपल्याला केळी निर्यातीच्या बाबतीमध्ये आहेत.
हो हो. गुणवत्तापूर्ण माल एका ठिकाणी उपलब्ध होणे हा एक महत्त्वाचा, कुठल्याही कृषी मालाच्या निर्यातीतला हा आपल्याला एक सर्वात महत्त्वाचा, कारण आपलं जे लँड होल्डिंग आहे, आपली भूधारकता जी आपण म्हणतो तर ती प्रतिव्यक्ती कमी आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे एकाच गुणवत्तेचा माल एकाच ठिकाणी म म पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये उपलब्ध होणे हे एक महत्त्वाचं चॅलेंज आहे. दुसरं, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये युरोपसारखं जे आपण त्याला त्याला सस्टेनेबल मार्केट म्हणतो, खूप चांगला दर देणारी बाजारपेठ आहे आणि
हम्म. हम्म.
काय म्हणतात त्याला की जगातलं म प्रमुख बाजारपेठ म्हणून त्याला ओळखलं जाते कृषी मालाची, प्रीमियम मार्केट आहे.
प्रीमियम प्रीमियम कस्टमर आहे ते आपल्या. हां.
तर त्या देशामध्ये जर आपल्याला जायचं असेल तर त्यांच्या काही रसायनांच्या उर्वरित अंशाची मागणी आहे, त्याला आम्ही पेस्टिसाईड रेसिड्यूबद्दलचे त्यांचे जे नॉर्म्स आहेत ते नॉर्म्स उप आपल्या इथे आपण त्या माल त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार माल उपलब्ध करून देणे हे आपल्यासाठी दुसरं चॅलेंज आहे.
हम्म. नॉर्म्स आहेत.
आणि तिसरं चॅलेंज जे आहे हे मी सांगू इच्छितो की शेवटी म लँड होल्डिंग आणि हा सर्व जर विषय आला तर यामध्ये एकट्या दुकट्या शेतकऱ्यांनी करण्याचा हा विषय नाही.
एकत्रितपणे काही आपण
यामध्ये एकत्रितरित्या जर आपण हे करू शकलो तर नक्की यातून आपल्याला चांगल्या पद्धतीची निर्यातवृद्धी आपल्याला करता येऊ शकते.
आता तुम्ही केळी या विषयातलं निर्यात किंवा ज्याला अन्नधान्य किंवा फळं यांच्या विषयातली निर्यात या विषयावर आपण काम करता. तुम्ही शेतकरी बांधवांना किंवा उत्पादकांना, केळीच्या उत्पादकांना कोणत्या प्रकारचा संदेश देताल?
शेतकरी बांधवांसाठी मी सांगेल की आपल्याला जर आपला केळीच्या निर्यातीमधला वाटा वाढवायचा असेल तर नक्की आपण यामध्ये जे या संदर्भातले जे प्रशिक्षण आहेत हे प्रशिक्षण आपण घेतले पाहिजे.
हम्म.
यासाठी उपलब्ध असलेलं जे शासनामार्फत उपलब्ध करून दिलेल्या उत्तम कृषी पद्धती आहेत त्याचा वापर शेतकऱ्यांनी केला पाहिजे. ज्या केसमध्ये केळी बागेमध्ये असताना त्यावर स्कर्टिंग बॅग लावणे, त्याचं बडिंग इंजेक्शन्स त्याला देणे आणि त्याची गुणवत्तापूर्ण मालाची उपलब्धता करून घेणे, त्याचं यथायोग्य पद्धतीत पॅकिंग करणे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या मागणीनुसार.
हम्म.
आणि शेवटी सर्वात महत्त्वाचा मोलाचा सल्ला मी हे देईल की शेवटी निर्यात करत असताना जर आपण एकत्र येऊन शेतकरी समूहाने जर एकत्र काम केलं तर नक्की आपल्याला ह्या बाजारपेठा काबीज करणे खूप सहज शक्य आहे आणि आपण आपल्या या कृषी मालाच्या, कृषी उत्पादनाच्या या शेतकरी बांधवांना चांगल्या पद्धतीचा दर यातून आपण प्राप्त करून देऊ शकतो.
आपला एक मोठा उपक्रम जो मॅग्नेट प्रोजेक्टच्या माध्यमातून चालू आहे आणि प्रशिक्षणाचं काम देखील उत्तमपणे चालू आहे, या सगळ्यांना अधिक यश येईल. आणि जी टेस्ट आहे टेळी केळीची, आता अनेक पदार्थांच्या टेस्ट वेगळ्या असतात, परंतु केळीची टेस्ट जेव्हा आपण म्हणतो ती एक त्याच्यामध्ये युनिकनेस आहे आणि आपण जे देऊ ते घेतलं जाणार आहे. त्या अशा या टेस्टबद्दलचा अधिक मोठा एक कामाचा भाग हा व्यापकपणे केला जाईल. सतिश वराडे सर, आपण या ठिकाणी स्टुडिओमध्ये आलात आणि शेतकरी बांधवांना आणि सर्वांनाच खऱ्या अर्थाने केळी निर्यात या विषयातील संधींबद्दलची माहिती सांगितलीत, आगामी दिशा देखील सूचित केली आणि याच्यातला एक कॉन्फिडन्स देखील या सगळ्या दर्शकांपर्यंत या निमित्ताने पोहोचला असेल तर मी निश्चितपणे तुमचे आभार व्यक्त करतो. सतिश वराडे सर आज आपल्या कार्यक्रमात आले.
धन्यवाद.
कृषी दर्शनच्या या कार्यक्रमामध्ये मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.